नोकरदाराला का पुरी देते? महिना भरल्यानंतर पेमेंट अकाउंटला येते. दहा रुपये उत्पादन झालं नाही शेतीत, मग पोरगी पुरीचं का वाटोळ करायचं? नोकरदाराला पोरगी देणार नाही पण शेतकऱ्याला देणार. शेतकरी का फार भिकायला लावले नाही यांनी.
वीस टक्के शेतकरी माल पिकवतो आणि ऐंशी टक्के खाणार, ते ऐंशी टक्के खाणाऱ्याकडे पाहतात.
शेतकऱ्याकडे अशी जादू आहे की ती किती बी पैसा कमवू शकते. उरतच नाही काही तर काय काम करून, नुसतं कष्ट शरीर जायचं काम आहे ना. आत्ता बी शेतकरी कुत्र्यागत कष्ट करतोय.
स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी पण एखादी काहीतरी योजना आणा ना तुम्ही.
पगार वीस हजार रुपये भेटतो, त्याच्यामध्ये खायचं किती, घरी पाठवायचे किती.
त्यांनी एक असं नरेटिव्ह सेट केलंय की बाबा तू ह्या जातीचा आहे, तू ह्या जातीचा आहे.
आपलं लग्न व्हायचं बाकी
टाइम्स ऑफ डेमोक्रेसीचा कोल जनतेचा घेऊन आज आपण आष्टी शिरूर पाटोदा या मतदारसंघात आहोत. आष्टी शहरातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी काही मुलं माझ्याबरोबर आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्या नेमक्या अडचणी काय आहेत, सरकारकडून अपेक्षा काय आहेत आणि आता ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्यावरती नेमकं त्यांचं मत काय. सर, तुम्ही सांगा मला नेमक्या स्पर्धा परीक्षेच्या मुलांना काय अडचणी येत आहेत, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे बेरोजगारी आहे सध्या, मराठवाड्याला पण भेडसावलेलं आहे बेरोजगारीनं.
बरोबर.
या सगळ्या गोष्टींवरती कसा तोडगा काढायचा किंवा एक तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय तर कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे?
प्रथमतः सरकारने ना वेळोवेळी म्हणजे प्रत्येक वर्षाला इच अँड एव्हरी इयर की जागा व्यवस्थित काढणे, त्याच्यानंतर जो जागा काढल्यानंतर जो आपण जे म्हणतो की आरक्षणाचा मुद्दा आहे ना, तो आरक्षण डिक्लेअर करून व्यवस्थित क्लिअर करून त्याच्यावरती ॲड काढली पाहिजे. आणि मुद्दा दुसरा असा आहे की बेरोजगारी बेरोजगारी का वाटते की बाबा सरकारचे धोरण व्यवस्थित नाही तर, बरोबर. दो त्यांनी जर जी आर काढला तर जी आरचं इम्प्लिमेंटेशन होत नाही, बरोबर. समजा एखादे कधी कधी ॲड सुटते, कधी कधी सुटत नाही, कधी कधी ॲड सुटते पण जागा व्यवस्थित निघत नाहीत. मग जागा निघल्या तर आरक्षणाचा मुद्दा आहे. मग याच्यावरती एक एक ॲड जी आहे ती जवळपास चार चार वर्ष चालते. त्याच्यामध्ये मुलांचं काय होतं, एज बार होतात मुलं, मग त्या विद्यार्थ्यांनी करायचं काय, हा मुद्दा माझा पहिला आहे. याच्यावरती सरकारने कुठंतरी काही तोडगा काढला पाहिजे.
शेतकऱ्यांना जर हमी भाव दिला, त्यांच्या पिकाला व्यवस्थित भाव दिला सगळ्यात, कांद्याला म्हणा, ज्वारीला म्हणा, बाजरीला म्हणा, सोयाबीनला म्हणा, सगळ्याला, तर नोकरदाराला पुरी देणार नाही, कारण शेतकऱ्याला देणार. कारण शेतकरी एक असा माणूस आहे, त्याच्या कष्टाला चॅलेंज नाही, त्याने जितकं कष्ट करेन तितका पैसा पिकणार. कारण का की हमी भाव दिल्यानंतर आत्ता बी शेतकरी कुत्र्यागत कष्ट करतोय, पण हमी भाव नसल्यामुळे शेतकरी लॉसमध्ये जातोय. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या पोरांना मुली देत नाहीत. का की आज जर सोयाबीन पेरलं किंवा उडीद कांदा लावला तर हे पैसे हातात नाहीत. कधी निसर्ग साथ देत नाही, कधी पाऊस जास्त होतोय, उपळत आहे, एक रुपयाही हातात येत नाही, मेहनतीला पैसे जाते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला पुरी देत नाहीत. नोकरदाराला का पुरी देते? महिना भरल्यानंतर पेमेंट अकाउंटला येते, त्यांना काय कोणतं नुकसान नाही किंवा काय नाही, पैसे अकाउंटला येतात. आणि इकडं पोरीचा बाप शेतकरी असल्यामुळे त्याला माहिती आहे ना की आपली काय परिस्थिती झाली ना, आपल्या पोरीची का अशी करायची, म्हणून नोकरदाराला देते.
शेतकऱ्याला माहिती आहे आपल्याला आज आपली निमी जिंदगी गेली अख्खी पुरी, दहा रुपये उत्पादन झालं नाही शेतीत, मग पोरगी आप पुरीचं का वाटोळ करायचं? नोकरदार दिल्यानंतर निदान सुखाने तर खाईन ना, इथं आज सुखानीच नाही ना. कारण पेरल्यानंतर ती काय आमचं नाही, ज्यावेळेस ती मार्केटला जाईन आणि त्याला भाव चांगला मिळेल तेव्हा आमचं आहे ती, आणि मार्केटला तर भाव नाही, त्याच्यामुळं आम्ही लॉसमध्ये आहे, शेतकरी पुरा लॉसमध्ये आहे. आणि आज शंभर टक्के शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न नाहीत, का नाही तर फक्त हमी भाव नसल्यामुळं नाही. तर कोणत्याच गोष्टीला शेतकऱ्याचे हमी भाव नाही. ज्यावेळेस शेतकऱ्याला हमी भाव मिळणार त्यावेळेस नोकरदाराला पोरगी देणार नाहीत, पण शेतकऱ्याला देणार. कारण शेतकऱ्या नोकरदार काय कमीतोय, लाख रुपये कमीतोय. शेतकऱ्याला जर भाव दिला तर तीन तीन चार चार एकरावाले दहा दहा लाख रुपये उत्पादन काढते, हमी भाव मिळाले.
मग तुमच्या गावातले पुण्याला नोकरीला गेलेले वापस येतील म्हणताय काय?
वापस येणार ना, का नाही येणार? शेतीत जर त्यांच्या नोकरीपेक्षा डबल पैसा मिळाले येणार गावाकडे ती, का नाही येणार? आणि त्यांना नाही पुरी दिल्या नाही इलाज, आणि त्यांना शेतीच करावं लागणार ना.
बरोबर.
कांद्याची तीन रुपये अनुदान देऊ म्हणले, साडेतीन रुपये तर दिलं, पण कांद्याचा जो निर्यात चार्ज आहे तुम्ही चाळीस टक्के लावला. हा, आम्ही कमीतो, आम्ही पिकितो, पेरितो, खत घालतो, सगळं करतो, आम्हाला चाळीस रुपये, आणि तुम्ही न काय करता चाळीस रुपये कमीतात, म्हणजे चाळीस टक्के खातात. आम्ही पेरून लावून सगळं खर्च करून आम्हाला चाळीस, आणि तुम्ही न काय करता चाळीस कमीतात.
चाळीस.
शेतकरी फार भिकायला लावले नाही यांनी. हा, हमी भाव पाहिजे कांद्याला बी. मनचे मालक आहे, मालक आहेत का तुम्ही? कांदा ज्यावेळेस शेतकऱ्याकडे कांदा येतो तेव्हा निर्यात बंद, जेव्हा संपतो तेव्हा निर्यात चालू. ही कोणची पद्धत आहे का? ही पद्धत नाही. शेतकरी जगू शकत नाही ना. शेतकऱ्याला जर चार आणि कोणत्या बी शहरातलं मार्केट ही आहे ना शेतकऱ्याशिवाय चालत नाही. नोकरदार फक्त अर्धीच पिशी भरून येणार त्याच्या दोघापुरता, पण जर शेतकरी बाजारला आला ना दोन पिशा भरून येणार. आणि शेतकरी कधीच पैशाचा विचार करीत नाही दुकान दुकानात गेल्यानंतर. हे नोकरदार त्यांचं मोजकंच नेणार, तसं शेतकरी असं काही मोजकं नेत नाही. भरपूर त्या शेतकऱ्याला पैसे आल्याशिवाय कोणतंच मार्केट चालत नाही. शेतकऱ्याकडे जर पैसा नसेल तर सगळं मार्केट स्थिर राहतं.
पटतंय का? बरोबर आहे का?
आणि
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय म्हणताय मग, काय म्हणताय?
हे सरकारचं धोरणच वेगळं आहे. हे व्यापाऱ्यासाठी धोरण, ते जी पिकीत आहेत का त्यांच्यासाठी धोरण नाही.
हम्म. हम्म.
वीस टक्के शेतकरी माल पिकवतो आणि ऐंशी टक्के खाणार, ते ऐंशी टक्के खाणाऱ्याकडे पाहतात, वीस टक्के खाणार कोण आपल्या पिकणाऱ्याकडे पाहत नाही.
हम्म.
पण एक दिवस असा येईल की जर शेतकऱ्याने माल नाही पिकिला तर सर्व जनते म्हणजे वर वर नोकरदार असतात, राजकीय लोक असतील, त्यांचे खायचे वांदे होते. शेतकरी जर सुदृढ अन्न पिकिलं तर ह्यांचं शरीर फ्रेश राहणार का? पैसे खाणार का दळून ती नाही खाऊ शकत.
स्थानिक लोकांच्या अडचणी अशा आहेत सर, तर हे सरकारने काय केलेलं आहे, पहिल्यांदा ज्यावेळेस सरकार स्थापन करायचं त्यावेळेस त्यांनी धनगर आरक्षण आम्ही पहिल्याच अं, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही तुमचा जी आर काढू असं त्यांनी ग्वाही दिली ती.
हो.
त्याचबरोबर मराठा आरक्षणाचं पण त्यांनी तोच मुद्दा ग्वाही दिली होती की आम्ही पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये आम्ही बैठकीमध्ये आम्ही तुमच्या आरक्षणाचा मार्गी लावू. पण त्यांनी त्यांना ते अपयश आलं. अपयश आलं म्हणजे त्यांना ते मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षण त्यांना द्यायचंच नाही. म्हणजे जे धनगर आरक्षण त्यांना जे एस टीमध्ये जायचं आहे, कारण एस टीमध्ये जर धनगर समाज गेला ना तर मराठा समाजाला ओबीसीमध्ये जायला सोपं जाईल. कारण सोपं असं जाईल की बाबा एस टीमध्ये धनगर समाज गेल्याच्यानंतर कुठंतरी जागा मोकळी होती आणि ओबीसीमध्येच मराठा गेला पाहिजे आहे. का तर बाहेरच्या राज्यांचं जे समजा साठ टक्क्यामध्ये आरक्षण गेलं होतं, त्यांनी दहा टक्के कोर्टामध्ये जाऊन त्यांनी ते कमी उड उडलं ते दहा टक्के, त्यामुळे त्यांना पन्नास टक्क्याच्या आतमध्येच म्हणजे ओबीसीमध्येच दिलं पाहिजे. आणि हा जो जनतेचा सूर आहे ना की बाबा सरकारवरती जनता नाराज आहे, तर आज दुधाचे भाव बघा तुम्ही, आज त्यांनी दुधाचे भाव वाढवले असं ते म्हणतात, पण दुधाचे भाव ॲक्च्युली वाढवले नाहीत त्यांनी. त्यांनी काय केलं आहे की बाबा दूध दूधवाला समजा उत्पादक, उत्पादकच्या नंतर चेअरमन, चेअरमनच्या नंतर समजा संघ आलं, तर संघावाल्यांना काय सांगितलं त्यांनी की बाबा तुम्ही चेअरमन लोकांचं कमिशन कमी करा, जी दोन रुपये कमिशन आहे का वाहतूक आणि कमिशन हे दोन रुपये कमी करा आणि खाली त्या चेअरमनला सांगा की बाबा तुम्ही ती खाली उत्पादकांना वाटा.
सांगा. हम्म. हम्म. हम्म.
तर ते चेअरमन लोक नाही करू शकत. त्यांनी काय केलं माहिती आहे का, म्हणजे आठ तीन आठ तीन ही म्हणजे एस एन एफ आहे, एस एन एफ आठ तीनच्या नंतर जर म्हणजे आठ आठ तीनपर्यंत जर समजा आठ तीनच्या पुढं गेला कमी जर लागला तर एक रुपया मायनस केला त्यांनी, म्हणजे आठ तीनला म्हणजे आठ दोन लागला तर लगेच रुपया मायनस होणार आहे, आ आठ आठ झिरो लागला तर तीन रुपये मायनस होणार डायरेक्ट.
बरोबर.
त्यांनी तीस रुपये भाव केला. काय की बाबा आठ पाच झाला, आठ पाच आणि तीन पाचला असा तीस रुपये भाव केला आहे आणि पाच रुपये अनुदान देणार ती, पण ती ॲक्च्युली देत नाहीत नसं. काय केलं त्यांनी की बाबा वरून संघावाल्यांवरती त्यांनी दबाव तंत्र वापरले आणि त्यांनी ही अशी प्रक्रिया केली. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, आज तुम्ही शेतीमालाचे भाव बघा, सरकार नुसतं की बाबा सरकारवरती नाराज नुसते आरक्षणामुळेच नाहीत लोक, शेतीमालाचे भाव बघा तुम्ही बघा ना, पहा कापूस असेल, उडीद असेल तुमचा, तूर असेल, मूग असेल, म्हणजे जी काय कडधान्य असतील तुमचे ह्याचे बाजार बघा. आणि जे महिलांची सुरक्षा आहे, ही महिलांची सुरक्षा कुठे गेली? आता काल परवा दिवशी आमच्या इथं एक किरुळ ह्या गावामध्ये दरोडा झाला. अहो सर, झालेलं जवळपास तीन दिवस झाले, अजून ह्या सरकारी यंत्रणेने अजून कसलाच तपास केला नाही. मग हे काय करतात?
कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले का आष्टीमध्ये तरी?
हो शंभर आष्टीमध्ये नाही, राज्यामध्येच झालंय. आष्टीचा विषय सोडून द्या, आष्टीचा विषय आत्ता झालाय, पण राज्यामध्ये बघा ना, आमचे जरांगे पाटील म्हणजे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे ज्यावेळेस आरक्षणासाठी उपोषणाला बसले त्यावेळेस लाठीचार्ज केला, गोळीबार केला. म्हणजे मी जन्मल्यास मी पहिल्यांदा पाहतोय की बाबा आरक्षण मागत असताना किंवा कुठेतरी न्याय मागत असताना, आम्ही समजा न्याय मागतो, आम्ही उपोषण करतो, गांधीगिरी पद्धतीने आम्ही उपोषण करीत असताना आमच्यावरती लाठीचार्ज असेल, गोळीबार असेल किंवा धुराच्या नळकांड्या असतील, ही पहिल्यांदा पाहतोय मी ही एवढा मोठा अन्याय करण्याचं काम. म्हणजे हे सरकारचं काम आहे किंवा सरकारला जर असं रेटलं नाही तर सरकार ह्या म्हणजे कोणत्या स्तराला जाईन सरकार हे हे सांगता येत नाही.
येत्या विधानसभेला काय चित्र असेल असं वाटतं?
नाही, या त्या विधानसभेला समाज म्हणा किंवा मतदार म्हणा किंवा शेतकरी म्हणा हे पूर्णपणे ह्या सरकारवरती नाराज आहेत. ते कुणाला निवडून देतील हे म्हणजे सांगू शकत नाही. त्यात त्यात
म्हणजे लोकसभेला जसं झालं चित्र पालटलं तसं काय होऊ शकतं?
त्याच्यापेक्षा वेगळं होईल, त्याच्यापेक्षा शंभर टक्के वेगळं होईल.
हम्म.
आणि ऐंशी टक्के पाटील म्हणतील, म्हणजे जरा आमचे मनोजदादा जरांगे पाटील जे म्हणतील तेच आमदार आणि पाठीमागं खासदार झाले, लोकांना म्हणजे त्यांना दाखवून दिलंय किंवा हे आम्ही असं करू शकतो, तरी पण त्यांचे डोळे उघडले नाहीत.
नाही.
पगार वीस हजार रुपये भेटतो, त्याच्यामध्ये खायचं किती, घरी पाठवायचे किती, असे सगळे गंभीर प्रश्न आहेत. तर माझी ही विनंती असेल सरकारला, जे कोणी ऑथोराईज पर्सन असतील, की त्यांनी ग्रामीण भागामध्ये जर कंपन्या आल्या तर इथला तरुण इथंच राहू शकतो, सोबत कुठला जोडधंदा करू शकतो, टॅक्स पण कमी लागेल, ग्रामीण भागामध्ये डेव्हलपमेंट भरपूर होईल, इकडे इकॉनॉमिक टुरिझम वाढेल, रस्ते चांगले बनतील, रोजगाराच्या संधी वाढतील.
टॅक्स पण कमी लागेल ना.
हे असे खूप मोठे प्रश्न आहेत जे सरकारला आम्ही विचारत आहे. आणि स्पेशली आष्टी झालं, म्हणजे आमचा बीड जिल्हा झाला, हा पहिल्यापासूनच मागास राहिलेला आहे. कारण की त्याचा दोन मोठा मुद्दा हा आहे की इकडे कायम दुष्काळ असतो, पुरे पुरेसा पाऊस नसतो, पाऊस जरी झाला तर तो टायमाला पाऊस होत नाही, याच्यामुळे शेतकऱ्यांचे पीक वगैरे येत नाही. हा पण खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे जर पीक नाही आलं तर लोक आपल्या मुलांना शिक्षण शिक्षण नाही देऊ शकत. आणि दुसरा मुद्दा माझा मांडायचा असा आहे की प्रायव्हेटायझेशन, प्रत्येक गोष्टीचं प्रायव्हेटाईज होत चाललं आहे. जसं जिल्हा परिषदच्या शाळा झाला त्या प्रायव्हेट होत आहेत, कुठले गव्हर्नमेंटचे कॉलेजेस नाही राहिले आहेत, जर ते आहेत तर ते खूप लिमिटेड आहेत. हे सगळे असे मुद्दे आहेत. आणि दुसरा गोष्ट झालं की आता आपण स्पर्धा परीक्षेच्या लायब्ररीच्या समोरच उभे आहोत, तर हे सगळे आम्ही विद्यार्थी इथे अभ्यास करतो, हे करतो, पण गव्हर्नमेंट पोस्ट काढत नाही. जरी त्यांनी जाहिरात काढली तर त्याच्या परीक्षा होत नाही, परीक्षा जरी झाला तर त्याचे निकाल येत नाही.
पोरांची लग्न होईना झाली, हा खरंच गंभीर मुद्दा आहे. स्पर्धा परीक्षेची तुम्ही तयारी करता, तुमचे बांधव आहेत तर तयारी करतात, बरोबर आहे. तुमच्या घरची परिस्थिती अशीच असेल की बाबा काय करायचं पुढं आता, हा मोठा प्रश्न तुमच्या समोर उभा राहिला, सगळ्यांसमोरच उभा राहिलेला आता. तर ह्या सगळ्याकडे कसं बघता आणि काय झालं पाहिजे नेमकं?
तर अ, या ठिकाणी आहे ना अ, स्पर्धा परीक्षा विषय आहे ना, तर जागा अ, कमी सोडल्या त्यांनी. अ, प्रत्येक गोष्ट जे आता एम पी सीच्या जे आम्ही करतो तयारी त्याची अ, आता दीड वर्ष झालं म्हणायचं की याडच नाही आली कंबाईन, गटबा आणि गटकाची याडच नाही आलेली, त्याच्यामुळं जास्त प्रॉब्लेम होतो, कारण टेन्शन वाढत चाललंय प्रत्येकाचं आणि लग्नाचं वय पण आहे ना अ, असं वाढत चाललेलं आहे.
सरकारने समजा आता एक योजना आली, ला- मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अशा संदर्भातून जे आता आम्ही ग्रामीण भागातून तयार प्रिपरेशन करतो, काही मुलांची फी भरण्याची सुद्धा ही नाही, पात्रता नाही. तशी तुम्ही एखाद्या स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी पण एखादी एखादी योजना आणा ना तुम्ही.
बीडचं आता आरक्षणाचा मुद्दा निघालाय म्हणून तुम्ही सगळे मित्र आहात, तुम्ही चर्चा करता सगळ्या एकमेकांशी. बीडचं जातीय ध्रुवीकरण झाले बीडमध्ये, जाती जातीवाचक म्हणजे दंगली झाल्या बीडमध्ये, राजकारणात पण बऱ्यापैकी जातीय समीकरण बघायला मिळाली. तुम्ही कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे?
जर तसं बघितलं तर आम्ही इथं लायब्ररीमधले बऱ्याचशा समाजाचे एकत्र राहतो.
बरोबर.
आमच्या मुलामध्ये असं काय खास वातावरण नाही जाती ते म्हणजे तसं पाहिलं तर कुठंच काय नाही. आम्ही सगळे एकत्र खातो, एकत्र राहतो.
बरोबर.
फक्त हे काही चेहरे आहेत की बाबा त्यांनी एक असं नरेटिव्ह सेट केलंय की बाबा तू ह्या जातीचा आहे, तू ह्या जातीचा आहे, आपण म्हणजे एकामेका असं जाती जातीत विभागल्यावानी केलं.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही ज्या म्हणजे आम्ही ज्या लेवलला राहतो सर, त्या लेवल तर जातीवाद असं काय आम्हाला कुठं आढळून आलं नाही. फक्त काही लोक त्यांच्या मतदानापोटी म्हणा किंवा त्यांना कुठंतरी त्याचा फायदा व्हावा ह्यासाठी लोक, काही लोक त्यांच्या फायद्यासाठी ह्या गोष्टी घडवून आणतात बीडमध्ये.